पूर्ण नाव काय, फुल फॉर्म काय? S S C N म्हणजे काय होते फुल फॉर्म?
S S C N primary school, Sainik school Chandrapur.
सैनिक स्कूल चंद्रपूर.
Chandrapur.
School चंद्रपूर यांचा अर्थ पण चंद्रपूरच आहे का?
हां हां जसं आपण सी एच वापरतो, एन एच वापरतो, सी एच, तर इथं एन वापरलेलं आहे, म्हणजे प्रोनाऊन्सिएशन येते बा, चन सी एन केला.
सी एन म्हणजे चंद्रपूर. हां, चंद्रपूर. हा, सी एन म्हणजे चंद्रपूर हा ना.
हां हां प्रायमरी स्कूलची जी मॅनेजमेंट आहे सैनिक स्कूल आहे. जी ज्या ज्या ठिकाणी भारतामध्ये सैनिक स्कूल आहे त्या ठिकाणी प्रायमरी स्कूल ओपन आहे आणि त्याचे मॅनेजमेंट सैनिक स्कूल करते.
हां हां यू डी एस नंबर वगैरे आहे का तुमच्याकडे?
नाही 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 यायचं आहे ना, चालू आहे प्रोसेस.
मग बिगर यू डी एस नंबर तुम्ही मग कसं काय शाळा चालवताय?
नाही, आमच्याकडे इरादापत्र आलेलं आहे, प्र- आम्ही परमिशन टाकलेलं आहे, त्या प्रोसेस आम्ही चालू केलेलं
पण चालूच नाही करू शकत ना. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट आहे, तुम्ही सैनिक स्कूल हे नाव पण नाही वापरू शकत. सैनिक कॉन्व्हेंट जिथे सैनिकचं शिक्षण होते, प्रशिक्षण होते, जसे सैनिक स्कूल आहे, सन्मित्र सैनिक स्कूल आहे.
आहे. सैनिक स्कूलचा आमचा उल्लेखच नाही ना तिथे. तुम्ही कोण म्हणताय सैनिक स्कूल?
तुम्ही यस म्हणजे तुम्ही आता म्हणले ना सैनिक स्कूल, जसं की आता सैनिक school S C N S S C N म्हणजे सैनिक स्कूल चंद्रपूर असे म्हटले ना तुम्ही आता.
हां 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 तुम्ही विचारलं मला फुल फॉर्म त्याचं काय होते म्हणून म्हणलं त्या टाकून सांगितलं सैनिक स्कूल चंद्रपूर.
पण तुमच्या बोर्डे लावले ना सैनिक स्कूल S S C N म्हणून.
बघा तुम्ही तिथे एस एस सी हा वेगळा आणि सैनिक स्कूल हे वेगळा.
हां हां तुम्ही इथे इथे काय लिहिलेलं आहे? इथे लिहिलेलं नाही सैनिक स्कूल ॲडमिशनचा फॉर्म. हे बघा ना काय लिहिलं याच्यामध्ये, सैनिक स्कूल चंद्रपूर विलेज भिवकुंड.
ते ॲड्रेस आहे तो.
म्हणजे मुळामध्ये कसं आहे, मुलांचं आम्हाला पुढे जर तुमच्या शाळेमध्ये जर मुलं काय शिकवायचा नाही राहिला, दुसरीकडे जायचं राहिलं तर त्याला ॲडमिशन झालं पाहिजे ना. ते काय म्हणलं का सैनिक स्कूलमधून आले, याला यू डी एस नंबर नाही, याला परमिशन नाही, या शाळा तुम्ही हे बोगस शाळा आहे.
होतात ना. हो. नाही, तुमचा तुमचा प्रश्न असा आहे का नंतर ॲडमिशन, त्या नंतर का करू ॲडमिशन?
नाही पण नाही ना, विषय असे
नाही, तुमचा प्रश्न तो आहे ना. तुम्हाला वाटते असं का इथून गेल्यानंतर ॲडमिशन मिळत नाही तर मग हो कोणता विचार करणार म्हणजे आम्हाला मिळत.
नाही नाही करा नको, हा हा प्रश्न नाही ना.
हां
हा पालका माझ्या एका एका पालकाचा प्रश्न नाही आहे ना, हा सर्व पालकांचा प्रश्न राहणार आहे.
हां बरोबर. हां हां
जर तुम्ही जे शाळा चालवताय ते चुकीच्या पद्धतीने चालवताय का बरोबर पद्धतीने चालवताय, हा आम्हाला प्रश्न विचारणं बरोबर आहे ना तुम्हाला.
हां
तुम्ही या ठिकाणी जर नियमबाह्य शाळा चालवताय, तुम्ही शाळेत का बरं आहे?
नियमबाह्य शाळा आपण चालवत नाही पहिली गोष्ट, बरोबर.
हो, तर यू डी एस नंबर नाही तुमच्याकडे, तुमचे नियमबाह्य झाले ना, परमिशनच नाही आहे तुम्हाला.
आपल्याकडे नाही नाही दोन हजार तेवीस पासून प्रलंबित सर्व गोष्टी चालू आहे शासनाकडे.
तो प्रलंबित बघा, मला सांगा, एखाद्या घराच्या कामाची परमिशनच नाही भेटली बांधकामाची, तर तुम्ही घराचं बांधकाम करणार आहात का तिथे?
आम्ही पत्रव्यवहार केला. हां नाही करणार ना, नाही करणार
नाही करणार ना. मग तुम्हाला ते परमिशन नाही भेटली, तुम्ही शाळा कशी काय चालू केली? भाऊ बरोबर प्रश्न विचारतोय मी.
तुम्ही. हां, तर तुम्ही ही गोष्ट नाही, या- याचं उत्तर देण्याचं बांधील मी नाही, ठीक आहे.
तुम्ही कसे, कोण आहे ते?
याचं बांधील, हां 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 बांधील नाही, हे चेअरमन आहे सैनिक स्कूल प्रिन्सिपलचे प्रिन्सिपल आहे, बांधील नाही.
कोण आहे ते बांधील? कोण आहे? कोण आहे चेअरमन? नाव काय त्यांचं? अहो पण जे कोणी आहे, पण तुम्ही इथं बसले, तुम्हाला तर त्यांनी सांगितलं असेल ना या गोष्टी उत्तर द्यायला.
हो, सांगितलं ना. हां हां नाही, तुम्ही तुम्ही ज्या पद्धतीने विचारताय ना तर त्याने तुम्हाला उत्तर देत आहे.
तर तुम्हाला लोक लोक आहे. हां हो, पण तुम्हाला काहीच माहीत नाही आणि तुम्ही इथं बसले तर शाळेबद्दल तुम्हाला काहीच नॉलेज नाही, तुम्हाला परमिशनच नाही आहे या शाळेची.
नाही तुमची नाही नाही का बरं नाही माहीत माहीत आहे ना आपल्याकडे, का बरं माहीत नाही आपल्याला?
तर एखादी समजा एखादी शिक्षण विभागाचे अधिकारी या ठिकाणी आले, हां, कोण कोण येतात तुमच्याकडे?
हां येतात ना, येतात ना, येतात ना, प्रत्येक वर्षी येतात ना, येतात ना, शिक्षणाधिकारी स्वतः येतात, येत येतात ना.
कोण आले? शिक्षण अधिकारी आले स्वतः इथे? कोण कोण आले होते तुमच्याकडे?
म्हणजे ठाकरे मॅडम येतात आमच्याकडे, जसे गट शिक्षणाधिकारी येतात.
ठाकरे मॅडम येतात तुमच्याकडे. आणखी पुन्हा कोण येतात?
हा येतात ना. हा, तर त्यांच्याशिवाय मी दुसरं नाव का ते ठाकरे स्वतः उपजिल्हा शिक्षणाधिकारी आहेत.
ठाकरे नाही.
मॅडम आहे तिथे. हां, निकिता आ- ठाकरे नाव आहे मॅडमचं.
मॅडम आहे त्या. हां हां हां, त्यांना माहीत आहे ना.
अच्छा, त्या आले तर त्यांना माहित आहे का ही गोष्ट? तरी तुम्हाला काही म्हणत नाही ते?
हां,
अच्छा,
त्यांना या सर्व गोष्टी ब- ब- माहीत आहे सर्व गोष्टी.
आता मग तुमच्या शाळेचा फुल फॉर्म काय मग? सैनिक स्कूल नाही तर काय दुसरं मग? हे
S S C N primary school आपण टाकल्या, पण मेन म्हणलं तर सैनिक स्कूल चंद्रपूरची हे प्रायमरी स्कूल आहे. हां,
हो, पण तसं मी काय म्हटलं तुम्हाला, पण त्याचं फुल फॉर्म सांगा ना.
आता ते प्रश्न तो चालला ना, तो अंडरटेकिंग मध्ये आहे सैनिक स्कूलच्या की इंडिव्हिज्युअल आहे.
अंडरटेकिंगमध्ये आहे की काय, तुम्हाला लोकांना माहीत पाहिजे ना.
लोकांना माहीत करण्यापेक्षा लोक आल्यानंतर ते सर्व गोष्टी सर्व जबाबदारी जाते कोणाची.
तर मी आलो ना तुमच्याकडे, मला सांगा ना जबाबदारी तुम्ही मला या फुल फॉर्म सांगा या शाळेचं. एस एस S हो, फुल फॉर्म काय?
सांगितलं ना तुम्हाला, S S C N primary school सांगितलं तुम्हाला, सैनिक सैनिक स्कूल चंद्रपूर सांगितलं तुम्हाला मी.
एस म्हणजे काय? सैनिक स्कूल चंद्रपूर.
हां
अच्छा, मग तुम्ही एक कबूल करता की सैनिक स्कूल शाळा आहे.
हां, सैनिक स्कूल चंद्रपूर हे.
ठीक आहे, तर हे तर नियम पाहायचं आहे, याला तुम्हाला नावच वापर, तुम्हाला शाळेला कसं काय परमिशन देणार ते लोक? चंद्रपूर शहरामध्ये विसापूरच्या जवळपास असलेलं हे सर सरकारी सैनिक स्कूल जे सेंट्रल गव्हर्नमेंटच्या अंडरमध्ये येते, त्याच्याच बाजूला एक S S C N convent असं या ठिकाणी सुरू आहे आणि ते बोगसरित्या या ठिकाणी चालू असल्याचं माहिती आणि तक्रार आम आदमी पार्टीकडे आलेली होती. त्या अनुषंगाने मी अ, राजू कुडे या जिल्हा परिषद शिक्षण विभागामध्ये या संदर्भामध्ये माहिती काढलेली असता ह्या शे शालेय शिक्षण संस्थेकडे कुठल्याही प्रकारची परवानगी अ, ज- महाराष्ट्र राज्य शिक्षण महामंडळाकडलं नाही आहे. यू डी आय नंबर त्या कंपनी अ, शाळा संस्थेकडे नाही आहे. या ठिकाणी अ, स्वतः व्हिजिट दिल्यानंतर या शाळेतील प्रिन्सिपल अ, जे आहेत अ, क्लर्क म्हणून काही क्षीरसागर त्यांचं नाव त्यांनी नाव सांगितलेलं आहे. अ, श- दि- दिनेश क्षीरसागर यांनी त्यांनी आपलं नाव सांगितलेलं आहे. त्या अ, त्यांनी असं त्यांच्याकडनं अधिक माहिती घेतला, त्यांनी हे पण सांगितलं की त्यांच्याकडे अधिकृत्या कोणत्याही प्रकारचं परमिशन या शाळेचं नाही आहे. आणि हे नसताना सुद्धा या ठिकाणी अ, या शाळेचं एस एस सी एनचा फुलफॉर्म त्यांना विचारला असता त्यांनी अ, सैनिक स्कूल चंद्रपूर असं त्यांनी सांगितलेलं आहे. म्हणजे एक प्रकारे असं सैनिक स्कूल हे सैनिक हे शा हे नाव जे आहे हे कोणत्याही शिक्षण संस्थेला वापरता येत नाही. हे केवळ जे शिक्षण अ, सैनिक शाळेबद्दल सैनिकाबद्दल जे शिक्षण ज्या ठिकाणी मिळतं त्याच ठिकाणी फक्त सैनिक हे शाळा अ, श- शाळेचं अ, नाव वापरता येते. परंतु या ठिकाणी अ, फर्जीपणे एखादी म्हणजे चारशे वीस केल्यासारखं शासनाची दिशाभूल केल्यासारखी जनतेची दिशाभूल करून या ठिकाणी अ, सैनिक हे नाव लावून या ठिकाणी हा व्यवसाय म्हणू शकतो आपण या ठिकाणी, ते पण बिगर परवानगीने अ, सुरू आहे. याच्यावरती शिक्षण विभागाने तातडीने कारवाई करावी अशी मागणी मी आम आदमी पार्टीच्या वतीने या ठिकाणी करतो आहे. या ठिकाणी अनेक विद्यार्थी आहेत ज्याचे पालक अ, अ, सैनिक या शाळेचं या नावाने या ठिकाणी ॲडमिशन करत आहेत. त्या मुलांचं भविष्य अंधारामध्ये जाऊ नये, त्यांच्या त्यांची फसवणूक होऊ नये म्हणून त्यांच्या जनजागृतीकरिता हा संदेश त्यांच्यापर्यंत पोहोचवावा ही विनंती मी माझ्याकडून करतो आहे. धन्यवाद.